भारतातील बद्रिकेश्वर हिंदू धर्मपीठाचे प्रमुख शंकराचार्य यांनी अष्टविनायक प्रथम स्थान असलेल्या श्री मयुरेश्वर मंदिरात दर्शनाच्या निमित्ताने भेट दिली असून चार दिवस ते अष्टविनायक यात्रा करणार आहेत. चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या वतीने चिंतामणी मंदिर थेऊर या ठिकाणी या निमित्ताने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. काल शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी मोरगावच्या मंदिरात मयुरेश्वराचे दर्शन घेऊन अष्टविनायक यात्रेला प्रारंभ केला. मोरगाव या ठिकाणी दर्शनाच्या निमित्ताने मंदिरात प्रवेश केल्यानंतर शंकराचार्य यांचे मंत्रोच्चारात स्वागत करण्यात आले. स्थानिक ब्रह्मवृंद तसेच ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी धार्मिक विधिवत शंकराचार्य यांच्या हस्ते पूजा संकल्प करण्यात आला. प्रतिनिधी Manohar Taware, N T V news Marathi, Baramati, Pune.